आज महाराष्ट्रात Vidhanparishad निवडणूक चालू आहे आणि यासाठी चुरशीची लढत आपण पाहत आहोत. भाजपने आपले 12 उमेदवार 11 जागांसाठी उभे केले आहेत, पण नुकताच निवडणूक सुरू असताना भाजपला एक मोठा धक्का मिळाल्याचं समोर आलंय. काय आहे हा धक्का, जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. आता Vidhanparishad निवडणूक म्हणजे काय, तर राज्यातल्या विधान परिषदेतील सदस्यांची निवडणूक. Vidhanparishad म्हणजे राज्य मंत्रिमंडळाचा उच्च कक्ष. Vidhanparishad मध्ये स्थानिक प्राधिकरणाचे सदस्य, शिक्षक, पदवीधर, राज्यपालांद्वारा नियुक्त सदस्य, विधानसभा सदस्य अशा सदस्यांची निवड केली जाते. तर आता सध्याची विधानसभा निवडणूक चालू आहे, त्यात भाजपने 11 जागांसाठी आपले 12 उमेदवार उभे केले आहेत. पण काँग्रेसचे नेते अभिजित वंजारी यांनी निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलंय. त्यात ते म्हणतात, विधानसभा सदस्य श्री गणपत गायकवाड हे सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत, तर the representation of people act 1951 section 62 नुसार ते मतदानाचा हक्क बजावू शकत नाहीत. श्री गणपत गायकवाड हे मतदान करणार असल्याचं समोर आलं आहे, तरी कृपया करून त्यांना मतदान करण्यापासून थांबवा, अन्यथा आपण श्री गणपत गायकवाड यांना मतदान करू दिल्यास आम्हाला कायदेशीर बाबींचा अवलंब करावा लागेल, असं पत्र वंजारी यांनी राज्य निवडणूक आयोगाला दिलं आहे. सध्या गणपत गायकवाड हे एका गोळीबाराच्या घटनेत अटकेत आहेत. शिवसेनेच्या नेत्यावर गोळीबार केल्यानं त्यांना अटक करण्यात आली आहे आणि यामुळे सध्या त्यांना मतदान करण्यापासून बंदी करण्यात येत आहे. तर आता the representation of people act नक्की आहे तरी काय, चला जाणून घेऊया. लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 हा भारताच्या निवडणुकीसंबंधीचा एक महत्त्वाचा कायदा आहे. या कायद्याद्वारे भारताच्या निवडणूक प्रक्रियेचे नियमन केले जाते. या कायद्याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे स्वच्छ, पारदर्शक आणि निष्पक्ष निवडणूक प्रक्रिया सुनिश्चित करणे. या कायद्याद्वारे मतदानाचा हक्क कोणाला असावा हे निश्चित केलं जातं. भारतातील प्रत्येक नागरिक ज्याचं वय 18 पेक्षा जास्त आहे त्यालाच मतदानाचा अधिकार आहे. मतदार सूची तयार करणे, अद्ययावत करणे आणि प्रकाशित करणे या बाबी या कायद्यातून ठरवण्यात येतात. तसेच मतदानाच्या तारखा, मतदान केंद्राची स्थापना या बाबतीत नियमावली तयार करणे, निवडणुकीत उमेदवार कोण असू शकतो, त्याच्या पात्रतेच्या अटी आणि आयोगाच्या अटी या कायद्याच्या अंतर्गत नमूद केलेल्या असतात. निवडणुकीशी संबंधित वाद आणि त्यांचे निराकरण करायचं या बाबतीत सुद्धा या कायद्यात तरतुदी आहेत. या कायद्यानुसारच भारतीय निवडणूक आयोगाचे अधिकार आणि कर्तव्य निश्चित केले जातात. निवडणुकीदरम्यान होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या प्रकाराविरुद्ध या कायद्यात कठोर तरतुदी आहेत. या कायद्यानुसार अनिवासी भारतीय म्हणजेच NRI, विक्षिप्त व्यक्ती, मतदान लाचलुचपत आणि भ्रष्टाचार, अयोग्यता आणि फौजदारी गुन्हेगार अशा प्रकारच्या लोकांना मतदानाचा अधिकार नाहीये. तरी श्री गणपत गायकवाड हे सध्या फौजदारी गुन्हेगार या प्रकाराच्या अंतर्गत येतात. या प्रकरणात जर एखादी व्यक्ती गंभीर फौजदारी गुन्ह्यात दोषी म्हणून शिक्षा भोगत असेल तर त्या व्यक्तीला मतदानाचा अधिकार नसतो आणि यामुळे सध्या श्री गणपत गायकवाड यांना मतदानाचा अधिकार नाहीये. आगामी विधानसभा निवडणुका ध्यानात घेता जर सर्वसामान्य माणसांना देखील निवडणुकांमध्ये कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार किंवा भ्रष्टाचार नजरेस आला तर ते रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल म्हणजेच लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951च्या अंतर्गत निवडणूक आयोगाकडे याची तक्रार करू शकतात. त्यासाठी तुमची तक्रार लिखित स्वरूपात तयार करा. त्यावर तुमचं नाव, पत्ता, संपर्क, तक्रार स्वरूप आणि आवश्यक पुरावे याचा समावेश करा आणि तुमची तक्रार पत्राद्वारे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, निवर्च सदन, अशोका रोड, नवी दिल्ली या पत्त्यावर निवडणूक आयोगाला पाठवा. तसेच तुम्ही निवडणूक आयोगाला त्यांच्या ईमेल पत्त्यावर तुमचा तक्रार ईमेल पाठवू शकता. त्यांच्या वेबसाईटवर त्यांचा ईमेल आयडी उपलब्ध असतो. तसेच निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवर आपली तक्रार दाखल करण्यासाठी ऑनलाईन फॉर्म सुद्धा उपलब्ध असतो, त्याचाही उपयोग आपण करू शकतो. जर तक्रार राज्याच्या संदर्भात असेल तर संबंधित राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करणे योग्य ठरते व जर तक्रार स्थानिक निवडणुकांसाठी असेल तर जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे तुम्ही तुमची तक्रार करू शकता. पण लक्षात ठेवा, तक्रार करताना पुरावे सादर करणं फार महत्वाचं असतं, म्हणजेच तक्रारीवर लवकरात लवकर ऍक्शन घेतली जाते. आता या काँग्रेसच्या पत्रानंतर या प्रकरणात राज्य निवडणूक आयोग केंद्रीय निवडणूक आयोगाचा सल्ला घेणार आहे. Ganpatgaikwad यांनी मतदान करावं की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.